विदर्भातील 14 जुलै रोजी विदर्भातील सर्व बार बंद, बार मालकांचा सरकारला इशारा. दारूवरील वाढीव वॅट, 15% फी वाढ आणि दरवाढीच्या निषेधार्थ विदर्भातील बार मालकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. विदर्भ बार असोसिएशनच्या नेतृत्वात अमरावती येथे आज बैठक पार पडली. बैठकीत 14 जुलै रोजी एक दिवसासाठी संपूर्ण विदर्भातील 6 हजारांहून अधिक बार बंद ठेवण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. यावेळी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा, धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. या एकदिवसीय बंदानंतरही सरकारने याकडे दुर्लक्ष केल्यास बेमुदत बार बंद आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याशी बैठक होऊनही कोणताही तोडगा न निघाल्याने बार व्यावसायिकांमध्ये असंतोष वाढला आहे. विदर्भातील बार व्यवसाय सरकारला दरवर्षी सुमारे 3000 कोटी रुपयाचा महसूल देतो. याशिवाय हजारो लोकांना रोजगार मिळतो. मात्र सध्याच्या धोरणामुळे बार चालक अडचणीत सापडले असून आता आंदोलनाचा मार्ग स्वीकारण्याचा निर्धार त्यांनी केला आहे.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये 20,000 बार आहेत आणि 20,000 बारवर ॲव्हरेज 20, कोणाकडे 100 एम्प्लॉई आहेत तर कोणाकडे 15 एम्प्लॉई आहेत. तर त्याचा टोटल जर आपण हिशोब केला तर आम्ही 7 लाख लोकांना प्रत्यक्ष रोजगार देतो आणि अंडा सप्लाय, किराणा, भाजीपाला, मटण हेच तर आमच्या धंद्यावर अवलंबून असणारे 7,000 लोक आहेत, 7 लाख लोक आहेत. आम्ही गव्हर्नमेंटला 30,000 कोटी रुपयाचा रेव्हेन्यू देतो. सरकारने यावर्षी आमची फी 15% केली, 10% अन्याय वॅट लावला आणि आता जे भयंकर मोठं संकट ते आहे दीडपट दारूचे भाव वाढवले, म्हणजे त्याच्यावर पुन्हा 10% वाढले. मग आमचं मार्जिन, मग तो कस्टमर आमच्याकडून पळणार, धाब्यावर जाणार, इलिगल दारू विकणार, गव्हर्नमेंटचा रेव्हेन्यू कमी होणार, एम्प्लॉयमेंट कमी होणार. आज माझ्या जिल्ह्यामध्ये मी अध्यक्ष आहे, 24 बार बंद झाले नागपूरचे. असे टोटल मी त्याची अजितदादांना सांगितलं, 1200 बार महाराष्ट्रामध्ये बंद झाले आणि पुढच्या वर्षी ही संख्या 2 ते 3 हजारावर गेल्याशिवाय राहणार नाही, कारण त्यात दोन बार माझे असतील, मी बंद करणार. आणि तुम्हाला सांगतो की का आमच्यावरच का, फक्त वाईन बारवाल्यांवरच का तुम्ही वॅट लावता? कुठल्या हिशोबाने वॅट लावला? आम्हाला काही त्याचा तर्क आहे का? आणि अजितदादा ऐकायला तयार नाही. हो, आमचं बोलणं तर ऐकून घ्या. When we are giving you so much revenue, तुम्ही आमचं ऐकून तर घ्या. काय तुम्ही ऐकत नाही. मीटिंगला बोलवता, मुंबईला आम्ही जातो आणि अर्धा मिनिट देत नाही, कमिशनर देत नाही. अरे, आम्ही तुमचे लाडक्या बहिणीला आम्ही पैसे पुरवतोय म्हणून.
मागणी आणि पुढचा पवित्रा काय?
पुढचा पवित्रा आमचा असा आहे की जर शासनाने या 2-3 दिवसामध्ये केलं नाही तर आम्ही जाहीर करू, तुम्हाला डेट देऊ. त्याच्यामध्ये पहिलं आंदोलन आम्ही कलेक्टरच्या ऑफिसवर आम्ही मोर्चा काढून, कारण ही the authority, licensing authority तो आहे, त्यांच्या मोर्चा काढू आणि नंतर आम्ही एक दिवसासाठी पूर्ण, नाहीतर 5 वाजेपर्यंत बंद. आमचे धंदेच 5च्या नंतर चालू होतात, तर सकाळपासून तर रात्री 12 जो आमचा क्लोजिंग टाईम आहे तोपर्यंत आम्ही विदर्भातले सर्व बार एक दिवसासाठी बंद करू. आणि त्याच्याच शासन जर हे घेणार नसेल, दखल घेणार नसेल किंवा आमची सहानुभूती आमच्यावर दाखवणार नसेल तर मग आम्ही पुढचा याच्याहीपेक्षा कडक आम्ही ह्याच्यामध्ये की पुढच्या वर्षी रिन्युअल करू नाही करू, आम्ही नक्की.